हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण दिलेल्या शब्दावर योग्य ठिकाणी दोन मात्रा देणे म्हणजेच ऐकाराचे शब्द तयार करूया. तर बघा, करी. करी व करी म्हणजे काय माहीत आहे का? नाही. मग आपण काय करायचं? क वर दोन मात्रा द्यायच्या. क वर दोन मात्रा दिल्या. आता काय झालं? कैरी. बघा, कै, ऐचा उच्चार येतो की नाही, म्हणून ऐकाराचे, ऐ हा स्वर आहे आणि तो त्याच्यात मिसळला. कै, ऐचा उच्चार येतो. मग कैरी आलं ना तोंडातून पाणी. कै कधी, कधीवर दोन मात्रा दिले की काय होणार? कैदी. कैदी, कैदी माहीत आहे ना? जे पोलीस पकडून नेतात काहीतरी गुन्हा केला की कैद करतात त्याला, तो कैदी. खरं, खवर दोन मात्रा देऊया, बघूया काय होतं ते. दिल्या. आता काय झालं? खैर. काय झालं? खैर. खैर हे एक झाड आहे, त्याच्यापासून कात बनवतात, पानात घालून कात खातात ना तो. गर. गर म्हणजे काय असतो? काजूचा गर असतो. पण गवर दोन मात्रा दिल्यावर काय होतं बघूया. गैर. गैर म्हणजे परका. घरीव. तर घवर दोन मात्रा दिल्यावर काय होतो? घैरीव. घैरीव माहिती आहे का? तुमच्या घरात आहे का घैरीव? तो मळ वगैरे वरती साचते त्याला घैरीव म्हणतात भिंतीवर. चुलीच्या वर काळं काळं होतं, जाड जाड मैल होतो, त्याला म्हणतात घैरीव. च न, चवर दोन मात्रा देऊन बघूया काय होतं ते. दिल्या. आता काय होतं? चैन. चैन घालतात ना, सोन्याची चैन गळ्यात, किंवा चैनीने बैलाला बांधतात, काहीतरी बांधून ठेवतात वगैरे, लोखंडाची चैन, ती पण असते. जन. जन म्हणजे लोक. पण जवर मात्रा देऊन बघूया, दोन मात्रा देऊन काय होतं? जैन. जैन हा धर्म आहे. मना. म वर दोन मात्रा देऊन काय होतं बघूया. मैना. मैना माहिती आहे ना, पोपट मैना वगैरे. पसा. प वर दोन मात्रा देऊन काय होतं बघूया. पैसा होतो. पैसा झाला खोटा. पैसा माहीत आहे ना. प ज न. आता ह्या प वर दोन मात्रा देऊया. दिल्या. काय होतं? पैजण. पैजण घालतात ना पायात. आता प ज, प वर दोन मात्रा ह्या देऊया.
आता झालं पैज. पैज माहिती आहे ना? पैज मारता की नाही कोणाशी? आ पठण. पठण म्हणजे काय? आता ह्या दोन प वर दोन मात्रा देऊया. आता त्याचं पैठणी झालं. पठणी होतं, आता पैठणी झालं. पैठणी साडी असते ना, होम मिनिस्टरमध्ये बघितलात ना, पैठणी देतात ते. बल. आता ब वर दोन मात्रा देऊन काय होतं बघूया. बैल. बैल माहिती आहेत ना? भरव. काय भरव? आई भरवते तुम्हाला. पण भवर दोन मात्रा देऊन काय होतं बघूया. भैरव. मदा. भैरव हे आपल्या शंकर भगवानांना पण म्हणतात. मदा. मवर दोन मात्रा देऊन काय होतं? मैदा. मैद्याचे काय बनवतात? करंज्या बनवल्या, शंकरपाळ्या बनवतात, पुरणपोळी बनवतात. च न. च वर दोन मात्रा देऊया. चैन. इथे पण झालं चैन. असू दे, चला. जन पण झालं, जवर पण दोन मात्रा. दना. दनावर दोन मात्रा देऊया. दैना. त्याची दैना बघ कशी झाली ती, असं म्हणतात ना. पसा. दोन वेळा आले शब्द. बस. बस माहितीच आहे, पण आता बस ब वर दोन मात्रा बघूया का देऊया आणि काय होतं ते. बैस. बैस खाली बैस. पठक. बठक म्हणजे काय? ब वर दोन मात्रा देऊया. बैठक. काय? बैठक. सगळी बसतात एका ठिकाणी, मग बैठक भरली. लला. लवर दोन मात्रा देऊन बघूया. लैला झालं. लैला मजनू. लैला मुलीचं नाव आहे. वशाली. ववर दोन मात्रा देऊया. काय झालं? वैशाली. वैशाली मुलीचं नाव आहे. शला. शवर दोन मात्रा देऊया. आता काय झालं? शैला. शैला पण मुलीचंच नाव आहे. सर. पावसाची सर. सरीवर आपण सवर दोन मात्रा देऊया. आता काय झालं? सैर. सैर, सैरभैर झाला किंवा सैर म्हणजे कुठेतरी जातात त्याला सैर असं म्हणतात. हां, सैर करायला गेला असं. तर स नि क. सवर दोन मात्रा देऊया. आता काय झालं बघा. सैनिक.
हरान. हरानवर ह वर दोन मात्रा देऊया. हा, हैराण. हैराण करून सोडलं मला त्या मुलाने. अट, अ एट, एवर आपण दोन मात्रा देऊया, सॉरी, एक मात्रा देऊया. काय झालं? ऐट. ऐटीत चालतो. पोलीस दादा ऐटीत चालतो. शलेश, शवर दोन मात्रा देऊया. काय झालं? शैलेश झालं. मग शैलेश हे मुलाचं नाव आहे. वशाख, ववर दोन मात्रा देऊया. काय झालं? वैशाख. वैशाख हा आपला मराठी महिना आहे. गर वागणूक, गवर दोन मात्रा देऊया. दिल्या. आता काय झालं? गैरवागणूक म्हणजे चुकीची वागणूक. गैरवागणूक म्हणजे गैरवर्तणूक पण म्हणतात. कद. कद म्हणजे काय? कवर दोन मात्रा देऊया. कैद. त्याला कैद झाली, पोलीस पकडून नेतात. आणि कैदी म्हणजे जो जेलमध्ये असतो त्याला कैदी, तो कैदी आहे. असं. तर चला मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.